साबुदाणा वडा हा उपवासाला आणि स्नॅक्स म्हणून खूप प्रसिद्ध पदार्थ आहे. बाहेरून खमंग, कुरकुरीत आणि आतून मऊसर लागणारा हा वडा. बरेचसे लोक वडा तेलकट होतो म्हणून खात नाहीत. हे वडे आपण न तळता 1 ते 2 चम्मच तेलामध्ये हे वडे आपण बनवले आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल वडे किती कुरकुरीत झाले आहेत. पाहू शकता बघा, अजिबात तेलकट झालेले नाहीत. वडा तोडून पाहूया तर पहा, आतपर्यंत साबू सगळे शिजले आहेत आणि किती पोकळ वडा बनून तयार आहे, पाहू शकता. चला तर वेळ न वाया घालवता पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम साहित्य पाहूया. तर इथे 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतले आहेत, 2 बटाटे उकळून घेतले आहेत, मीठ, हिरवी मिरची आणि साबुदाणा. तर सर्वप्रथम इथे एक मिक्सरचा डब्बा घेतला आहे आणि यामधले अर्धे शेंगदाणे बारीक आपण कूट करून घेऊया आणि अर्धे शेंगदाणे असे साबूतच ठेवूया. तर हे मिक्सरमधून मी कूट करून घेतलं आहे, हे बाजूला ठेवूया. तर इथे एक मोठं भांडं घेतलं आहे, यामध्ये हे बटाटे किसून घेऊया. तर हे बटाटे उकळलेले आहेत. इथे मी दोन्ही बटाटे किसून घेतले आहेत. आता यामध्ये आपण साबूत ठेवलेले शेंगदाणे घालूया. हिरवी मिरची, इथे मी 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतली होती. यामध्ये मिक्सरमध्ये आपण फिरवलेलं शेंगदाण्याचं कूट घालूया, साबुदाणा घालूया. हे साबुदाणा मी 2 तास अगोदर भिजत घातले होते आणि अशा या पद्धतीने आपण चम्मचनी साबुदाणा काढून घेऊया. यामुळे काय होईल, खाली भांड्यात पाणी राहिलं ना तर ते निघून जाईल. काही वेळा काय होतं, आपण डायरेक्ट साबुदाणा ओततो आणि भांड्याच्या तळाशी पाणी असतो आणि त्या पाण्यामुळे मिश्रण पातळ होतो. त्यामुळे या पद्धतीने वरच्यावर काढून घ्यायचे आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मिश्रण मिक्स करून झालं आहे. आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. तर पहा, मी लिंबा एवढे गोळे बनवून घेणार आहे. हा पहा, म्हणजे काय, थोडा छोटा गोळा असला ना तर वडे छान आतपर्यंत शिजतात. तर सगळ्या मिश्रणाचे मी ते वडे बनवून घेतले आहे आणि ते गॅसवर एक आप्पे पात्र ठेवलं आहे. आप्पे पात्रामध्ये तेल घालूया. तेल गरम झालं की यामध्ये आपण कढीपत्ता चुरून घालूया. यामुळे काय, आपले वडे छान खमंग कुरकुरीत होतात.
यामध्ये थोडे तीळ घालूया. तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. गॅसची फ्लेम कमीच आहे. कमीच आचेवर आपण हे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत आलटून पालटून भाजून घेऊया. तर सगळे वडे मी इथे आप्पे पात्रामध्ये घालून घेते. काही सेकंदांनी पलटून घ्यायचे. वडे तयार आहेत, काढून घेऊया. तर पहा, जवळून दाखवते. तिळामुळे वडे आणखीनच छान दिसत आहेत. तर पहा, हे सगळे आपण वडे काढून घेऊया आणि अजिबात तेलकट झालेले नाहीत आणि छान खमंग कुरकुरीत वडे तयार आहेत. आतपर्यंत साबू सगळे शिजले आहेत आणि किती पोकळ वडा बनून तयार आहे पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.